इंडिगो एअरलाइन्सने आपल्या प्रवाशांसाठी मोठा निर्णय घेतलाय. कंपनीने फ्लाइंग कनेक्शन सेल नावाची एक खास ऑफर आणली आहे. ही ऑफर 13 ऑक्टोबर पासून ते 17 ऑक्टोबर पर्यंत सुरू राहणार आहे. या ऑफरमध्ये ग्राहक 1 नोव्हेंबर 2025 ते 31 मार्च 2026 या काळातील प्रवासाचं तिकीट बुक करू शकतात. विशेष म्हणजे या ऑफरमध्ये देशांतर्गत विमानांचं तिकीट फक्त 2390 रुपयांपासून सुरू होत आहे, तर आंतरराष्ट्रीय विमानांची तिकीटं 8990 रुपयांपासून सुरू होत आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार इंडिगोच्या या ऑफरमध्ये 8000 पेक्षा जास्त मार्गांचा समावेश केलाय. हे मार्ग देशभरातील 90 आणि परदेशातील 40 शहरांना जोडतात. त्यामुळे तुम्ही कमी दरात लहान शहरांपासून ते मोठ्या शहरांपर्यंत प्रवास करू शकता. इंडिगोच्या या ऑफरमध्ये आंतरराष्ट्रीय प्रवाशांनाही फायदा होणार आहे. इंडिगोची ही ऑफर इंडिगो ऑपरेटेड फ्लाईटसाठी लागू असणार नाहीये. या ऑफरमध्ये सिंगल आणि राऊंड ट्रिपचेही बुकिंग असणार आहे. मात्र या ऑफरमध्ये मर्यादित तिकीटं उपलब्ध आहेत. या ऑफरचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना इंडिगोच्या इतर कोणत्याही सवलतीचा लाभ घेता येणार नाहीये. तसेच तिकीट दर रद्द केल्यास रिफंड मिळणार नाहीये. ही ऑफर ग्रुप बुकिंगवर लागू नाहीये. प्रवाशांनी विजा, हेल्थ आणि सरकारी नियमांचं पालन करणं गरजेचं असणार आहे, अन्यथा त्यांना बोर्डिंग नाकारलं जाऊ शकतं, असं कंपनीकडून थेट सांगण्यात आलंय.